आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज जत येथे जत नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील साहेब व आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र आरळी तसेच प्रभाग क्रमांक एक ते अकरा मधील सर्व भाजपाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ शहरातील प्रमुख नागरिकांसोबत तसेच महिलांशी संवाद साधला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश महामंत्री माननीय मकरंदजी देशपांडे, भाजपा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय शेखर इनामदार साहेब, भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय सम्राट बाबा महाडिक, भाजपा नेते व माजी नगराध्यक्ष अशोक बनेनावर साहेब, शहराध्यक्ष अण्णासाहेब भिसे, माजी बांधकाम सभापती व युवा नेते परशुराम भैया मोरे, चंद्रशेखर गोपी, माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, सुनील भैया पवार, आप्पासाहेब नामद काका, युवा नेते संजय तेली तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.